भिंतीवरी कालनिर्णय असावे. दसऱ्याचा सण आटोपल्यावर प्रत्येकाच्याच टीव्हीवर लहानपणापासून ऐकायला मिळणार ही जाहिरात आपल्या लहानपणीच्या आठवणींचा, अनेक गोष्टींचा नॉस्टेलजिया आपल्या मनात असतो. कालनिर्णयची ही जाहिरात त्यापैकीच एक. कालनिर्णय हे सुटसुटीतपणे पाहायचं पंचांग तर आहेच, शिवाय आजच्या काळातल्या रोजच्या जगण्यात लागणाऱ्या अनेक गोष्टी त्यात आहेत. रेल्वेचं, एसटीचं टाइम टेबल घ्या, वेगवेगळ्या रेसिपी घ्या, वेगवेगळ्या टिप्स घ्या, अगदी दुधाचा रतीब कधी लावला इथपासून ते परीक्षांचं टाइम टेबल देखील कित्येकांनी पेनानं कॅलेंडरवर लहानपणी गिरवलं. वर्षाच्या शेवटला अनेक नवे संकल्प करण्याची प्रत्येकाला घाई असते, त्यापेक्षा जास्त घाई असते ती म्हणजे भिंतीवरलं कालनिर्णय बदलण्याची. होय, अनेक जण कॅलेंडरला आजही कालनिर्णय म्हणतात, इतका हा पॉप्युलर झालेला ब्रँड. पण काल 31 डिसेंबरला मार्केटमध्ये फिरताना अनेक दुकानदारांच्या चकरा मारल्या, पण सगळ्या दुकानातून कालनिर्णय गायब झाला होता. काही दुकानदारांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की व्हॉट्सअपवर आले की कालनिर्णयवर बंदी घाला म्हणून. वर्षाला तब्बल 1.5 कोटी कॅलेंडर विक्री करणारा हा ब्रँड मार्केटमध्ये नाहीये हे पाहून जरा आश्चर्य वाटलं. थोडीफार शोधाशोध केल्यावर लक्षात आलं की कालनिर्णय खूप मोठ्या ट्रॅपमध्ये अडकलंय किंवा अडकवलं गेलंय. कालनिर्णय नेमकं मिळत का नाहीये? कालनिर्णयवर खरंच बंदी घालण्यात आली आहे का? नेमका विषय काय झालाय? आणि भिंतीवरलं कालनिर्णय असावे ही जाहिरात येणाऱ्या काळात इतिहास जमा होऊ शकते का? सगळ्या मॅटर सविस्तर सांगतोय, पण त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. कालनिर्णय मार्केटमधून गायब नेमकं का झाले त्याची थोडीफार शोधाशोध केल्यावर शेवटी फेसबुकवरच्या काही पोस्ट चाळून पाहिल्या आणि खरा गोटमॅट समोर आला. त्याचं झालं असं की विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदुगंध पुरस्कार 2024 सोहळा पार पडला. त्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. मात्र साहित्य क्षेत्रातील पुरस्कार हा कालनिर्णयचे संपादक जयराम साळगावकर यांच्या हस्ते साहित्यिक ज्ञानेश महाराज यांना देण्यात आला. या बाबतीचे फोटो व्हायरल झाले आणि तिथूनच boycott kalnirnay हा मार्केट ट्रेंड सुरू झाला. पण आता याचा कालनिर्णय बॉयकॉट करण्याचा नेमका संबंधच कुठे येतो, तर थांबा सांगतो. कालनिर्णयचे साळगावकर यांच्या हस्ते ज्या ज्ञानेश महाराव यांना पुरस्कार देण्यात आला होता त्यांचं नाव मधल्या काळात प्रचंड वादात सापडलं होतं. 22 ऑगस्टला विष्णुदास भावे नाट्यगृहात संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं होतं. या कार्यक्रमाला शरद पवार देखील हजर होते. तेव्हा याच ज्ञानेश्वर महाराव या लेखकांनी व्यासपीठावरून श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि स्वामी समर्थ या हिंदूंच्या देवतांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याची एक व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली होती. यामुळं हिंदू समाजात प्रचंड संतापाची लाट उसळली होती. ज्ञानेश महाराव यांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील येऊ लागल्या. आपलं अर्धवट भाषण व्हायरल करून उगाच वाद वाढवला जातोय असं महाराव म्हणत राहिले. मात्र अनेक हिंदुत्ववादी संघटना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी थेट महाराव यांचं घर गाठलं आणि त्यांची कॉलर पकडून हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याबद्दल महाराव यांना माफी मागायला भाग पाडलं.
खरं तर हा विषय तेव्हा संपला होता. मात्र विठ्ठल उमप फाउंडेशनच्या पुरस्काराला अनेक मान्यवरांच्या कालनिर्णयाचे संपादक साळगावकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्यात ज्ञानेश महाराव यांचेही नाव असल्यानं याचा राग कालनिर्णयावर काढला गेला. सोशल मीडियावर कालनिर्णयाच्या नावानं जाळ आणि धूर निघाला. हिंदू देवदेवतांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही पुरस्कार दिलाच कसा? इथंपासून ते कालनिर्णय विकायला आणि विकत घ्यायला बंदी घालण्याचे असंख्य मेसेज व्हॉट्सअपवर व्हायरल झाले. काही अफवा अशा देखील पसरल्या की कालनिर्णयकडूनच हा पुरस्कार ज्ञानेश महाराव यांना देण्यात आलाय. कालनिर्णयकडून अधिकृतरित्या यावर सोशल मीडियाद्वारे क्लॅरिफिकेशन देखील देण्यात आलं होतं. आमच्याकडून कोणताही पुरस्कार प्रदान करण्यात आला नाही. हे केवळ एक स्मृतिचिन्ह होतं जे सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध कलाकारांना सन्मानपूर्वक देण्यात आलं. याचा कालनिर्णयाशी संबंध नाही. पण ऐकायच्या मूडमध्ये राहतील ती लोक कसली? बॉयकॉट कालनिर्णय हा ट्रेंड सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्याचाच परिणाम म्हणून बाजारातून, छोट्या मोठ्या दुकानातून कालनिर्णय कॅलेंडर गायब झालाय. पण या बॉयकॉट कालनिर्णयाच्या नादात सगळे लोक एक गोष्ट विसरले की याच कालनिर्णयानं गेली अनेक वर्ष तुमचं आमचं जगणं समृद्ध केलंय. कालनिर्णय हे केवळ भिंतीवर लटकवायचं एक कॅलेंडर नव्हतं, तर ते एका ध्येयवेड्या मराठी माणसाचं स्वप्न होतं. कालनिर्णय हे स्वप्न होतं मालवणमध्ये जन्मलेल्या जयंत शिवराम साळगावकर या माणसाचं. आज आपण वर्तमानपत्रात जे शब्दकोडे पाहतो त्याची सुपीक कल्पना या जयंत साळगावकर यांची. सुरुवातीला लोकसत्तामध्ये शब्दकोडे विभागात नोकरी करणाऱ्या जयंत साळगावकर यांनी अमाप लोकप्रियता मिळवली होती. मधल्या काळात ज्योतिषशास्त्राचा त्यांनी तगडा अभ्यास केला होता. ज्योतिष, पंचांग आणि धर्मशास्त्र या विषयात रात्रंदिवस मेहनत घेऊन साळगावकर समृद्ध होत होते. मात्र वर्तमानपत्रातील कोड्यांवरील लॉटरीवर बंदी आल्यावर आता नेमकं काय करायचं हा मोठा प्रश्न साळगावकरांना पडला. मात्र एका कामातून दुसऱ्या कामात, दुसऱ्या क्षेत्रात उडी घेण्याची धमक बाळगणाऱ्या साळगावकरांच्या डोक्यात 1972 मध्ये दिनदर्शिकेचं प्रकाशन करायची कल्पना आली आणि यातूनच कालनिर्णय या दिनदर्शिकेचा जन्म झाला. पहिल्या वर्षी कालनिर्णयाची किंमत होती 1.25 रुपया आणि त्याचा खप होता तब्बल 90,000 इतका. या कालनिर्णयामध्ये त्यांनी बरेच प्रयोग केले. राशी भविष्य, एसटीचं टाइम टेबल, वेगवेगळ्या रेसिपी, जगण्याच्या टिप्स आणि मराठी साहित्यिकांचे लेख त्यांनी कॅलेंडरच्या मागच्या मोकळ्या बाजूवर छापायला सुरुवात केली. मानसिक आरोग्यापासून ते अंधश्रद्धा निर्मूलनाबाबतच्याही अनेक गोष्टी कालनिर्णयाच्या मागच्या बाजूवर छापण्यात येऊ लागल्या. सुरुवातीला मराठीमध्ये येणारं कालनिर्णय त्यानंतर 9 भाषांमध्ये प्रसिद्ध होऊ लागलं. 1996 मध्ये काळाच्या पुढे जात कालनिर्णयाची वेबसाईट देखील बनवण्यात आली, ज्याचे लाखो डाउनलोड्स आज झालेले आहेत. अनेक वेगवेगळ्या आकारांमध्ये छापण्यात येणाऱ्या कालनिर्णय या कॅलेंडरचा सध्याचा वार्षिक खप हा 1.5 कोटींपेक्षा अधिकचा आहे. जयंत साळगावकर यांचं 2013 साली निधन झाल्यानंतर त्यांचा हा वारसा तिसरी पिढी देखील पुढे चालवते. मात्र एका दुसऱ्या संस्थेच्या पुरस्कार वितरण सोहळ्याला एका व्यक्तीचा सन्मान केला या एकाच कारणावरून बॉयकॉट कालनिर्णयाचा ट्रेंड सुरू झाला.
खरं तर केवळ कॅलेंडर नव्हे, तर एक विचार, भरपूर माहिती आणि मनोरंजन पेरणारं कालनिर्णय सध्या मोठा ब्रँड आहे. त्याला आपण देखील बॉयकॉट करायचं की आपल्या भिंतीवर चिकटून आपल्या आयुष्यातला नॉस्टॅल्जिया जपायचा, हा शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.